आज माहूर येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये आरोग्य शिबिर होतं. माहूर हे शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठामध्ये नवरात्र उत्सव चालू आहे आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये शासनाच्या वतीने आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये प्रोटोकॉलप्रमाणे खासदाराला सुद्धा बोलवणं गरजेचं होतं. खासदाराला बोलवा, आमदाराला बोलवा, स्थानिक नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, नगरसेवक आहे, या सर्वांना बोलवा. परंतु हे कुठलंही प्रोटोकॉल या ठिकाणी प्रशासनानं त्या ठिकाणच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाळला नव्हता आणि केवळ भारतीय जनता पार्टीचेच आमदार आणि भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते या ठिकाणी या व्यासपीठावर त्या ठिकाणी बसलेले होते आणि इतर कार्यकर्त्याला कुठलं निमंत्रण सुद्धा त्या ठिकाणी नव्हतं. आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख त्या ठिकाणी गेले होते, त्यांना कुठे बसायला सुद्धा खालीच पण जागा त्या ठिकाणी दिल्या गेली नव्हती आणि भारतीय जनता पार्टीचं जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या पट्ट्या टाकून हे त्या व्यासपीठावर बसलेले होते. आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांना जाब विचारण्यासाठी गेलतो की हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचा आहे का प्रशासनाचा आहे, या मुद्द्यावर या ठिकाणी आमची त्या ठिकाणी खडाजंगी झाली. डॉक्टरांना जाब विचारला. त्यानंतर खासदार साहेबांना या ठिकाणी भ्रमणध्वनीवर या कार्यक्रमाची मी माहिती त्यांना तशी दिली झालेल्या प्रकाराबाबत आणि खासदार साहेब या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये पोहोचलेत आणि त्यांनी सुद्धा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना त्यांना त्या ठिकाणी जाब विचारला आणि त्यांनी या कार्यक्रमात झालेल्या चुकीची कबुली दिली आणि आपल्या प्रशासकीय कामामध्ये त्यांनी सुधारणा करून पुन्हा अशा कुठल्या प्रकारची चुका होणार नाही अशी ग्वाही दिली, ज्यामुळे प्रकरण या ठिकाणी थांबलेलं आहे.